दहशतवादी हल्ल्याला आजचा 10वा दिवस आहे आणि अजूनसुद्धा आपल्याला दहशतवादी सापडलेले नाही आहे. याचे मुख्य कारण असं आहे की या प्रसंगामध्ये जे टेक्निकल इंटेलिजन्स होतं, म्हणजे तंत्रज्ञानाच्या मदतीने त्यांच्या सॅटेलाईट फोनवरती लक्ष ठेवायचं, त्यांच्या मोबाईलवरती लक्ष ठेवायचं किंवा त्यांच्या मॅपिंग, ते कुठलं GPS वापरतात त्याच्यावर लक्ष ठेवायचं, हे कुठलंही तंत्रज्ञान हे काम करत नव्हतं. म्हणजे आपण तिथे बघितलं या भागामध्ये मोबाईलवरनं कोण बोलत होतं, फोनवरनं कोण बोलत होतं, सॅटेलाईट फोनवरनं कोण बोलत होतं, तर आपण पूर्ण ज्याला संभाषण चेक करतो तर आपल्याला या दहशतवाद्यांचा तिथे अजिबात शोध लागत नाही. याचं कारण असं आहे की या दहशतवाद्यांनी जे तिथे वापरलेलं होतं ते म्हणजे असं तंत्रज्ञान होतं की जे भारताचं नव्हतं किंवा नॉर्मली यूज करणारं असं नव्हतं. त्याच्यामध्ये त्यांनी चिनी बनावटीचे मेसेजिंग ॲप्स वापरलेले होते. ह्याच्याशिवाय त्यांनी अल्ट्रास्ट्रेट कम्युनिकेशन सिस्टीम वापरली होती. म्हणजे हे चिनी बनावटीचे सॅटेलाईट फोन आहेत की जे 1 to 1 म्हणजे सॅटेलाईटशी डायरेक्टली फोन कम्युनिकेशन करतात. त्याच्यामुळे मध्ये कोणालाच त्याला चेक करता येत नाही आणि त्याला एन्क्रिप्शन म्हणजे त्याला कोड केलं असल्यामुळे ते नेमकं काय बोलतात ते पण कळत नाही आणि ते एका मिनटात चाललं जातं, म्हणजे ते काय पुन्हा एअरवरती राहत नाही. म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून कमीत कमी वेळात त्यांनी चिनी बनावटीच्या ॲपनी, चिनी बनावटीच्या सॅटेलाईट फोननी, चिनी बनावटीच्या मेसेजिंग ॲप्सनी त्यांनी एकमेकाशी कम्युनिकेशन केलं, तर त्याच्यामुळे ते काय बोलले, कसं बोलले हे कोणालाही सांगता येणार नाही. चीनचा याच्यामध्ये मोठा हात होता.